या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने, चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी main road, Umred. Umred youth foundation आणि श्री संत हजरत पप्पल साई औलिया दरगाह नगर परिषद उमरेड यांच्या विशेष सहकार्याने संयुक्तरित्या स्थानिक दरगाह परिसरामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या परिसरात शंभरच्या वर वृक्ष लागवड करण्यात आली. सोबतच वृक्ष संवर्धनाचा संकल्प देखील घेण्यात आला. या प्रसंगी उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदाणी, संयोजक सचिन कुहीकर, अध्यक्ष दीपक पटले, संस्थापक अध्यक्ष प्रदीप चिंदमवार, पूर्वाध्यक्ष संजय मौदेकर, राजेश जिकार, सचिव गौरव रहाटे, पप्पलसाई दर्गाचे अध्यक्ष शब्बीर बावा, अबिद शेख, नगर परिषदच्या मुख्याधिकारी अर्चना मेंढे, मयुरी पाटील, स्वच्छता आणि पाणी पुरवठा प्रमुख दिलीप चव्हाण, येरिका ताजने, नामदेव खवास यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तौसिफ शेख, प्रतीक बेगाणी, उज्ज्वल चिंदमवार, रितेश राऊत, विजय जयस्वाणी, भूपेश पाठराबे, सौरभ भिवगडे, आनंद पुनवटकर, अक्षय श्रीखंडे, स्वप्नील गवळी, आशिष वंजारी, विजय रामटेककर आदी सदस्यांचे सहकार्य लाभले. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.